सर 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 चला चला.
कोण होते? हा, कुठले पाहुणे?
पाहुणे त्यांचे पाहुणे.
कुठले पाहुणे? कोणाचे पाहुणे?
गाव गावाकडचे.
कोणत्या गावाकडचे?
बीड.
हा,
बीडचे.
बीडचे, हा.
इथं आता आतमध्ये कोण नाही का?
घे घे घे, ग्लव्हचा घे ना.
नाही.
तुम्ही कोण आहे तिथले?
कामगार आहे.
अं, तुम्ही
ते अं, पाणी बंद केलं का?
तुम्ही पहिल्यांदा इथे दिसताय. आता जे बाहेर गेले ते कोण होते हो काका?
पाहुणे होते.
हो, बूम घ्या ना इथं.
अं, कुठले आहेत ते?
गावाकडचे.
नाही नाही, गाव कोणतं त्यांचं?
मला बी नाही सांगता येणार ते एवढं डिटेल.
अहो, तुम्ही बंगल्यात होता, तुमच्या समोरून गेले की ते लोक?
अहो, माझ्या समोरून गेले, पण मला नाही सांगता येणार ते कुठले होते.
बर बर, तुमचं काय नाव आहे?
पण खेडकर.
बर, तुम्ही पण खेडकर. काय नातलग तुम्ही म्हणजे अं, दिलीप खेडकर सरांचं?
अरे बूम गेला.
हा,
कामगार आहे मी, नातलग नाही आहे
बरं, मला हे विचारायचं होतं की आत्ता साधारण किती लोक आतमध्ये आहेत बंगल्यात?
ऑन कर, ऑन कर.
चौघ जण होते.
बरं, कोण कोण होते, त्यांची नावं सांगता येतील?
नाव नाही सांगता येणार.
बरं, ते तोंड बांधून बाहेर गेले, काय कारण होतं त्यांनी तोंड बांधून बाहेर जाणार?
ते तुमच्यामुळेच गेले असतील ते, काही कारण काही नाही असं विशेष.
नाही, पण काय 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 पूजा पूजा कुठे आहेत आता तुम्ही?
त्यामुळे त्यांनी
पूजा नाही आलेले नाही.
बरं, कुठे गेल्या, कुठे असाच तर प्रश्न.
नाही, मला नाही सांगता येणार.
पुणे पोलीस असं म्हणतात की ते आज पोलिसांकडे येणार होत्या, तर त्या आज पुणे पोलिसांकडे येणार आहेत का?
नाही नाही, मला नाही सांगता येणार.
बरं, अं,
तुम्ही कोण आहे नातलग त्यांचे?
कामगार आहे मी, काम.
पण तुमचं आडनाव खेडकर आहे ना?
किती किती दिवस झाले साधारण तुम्ही इथे कामाला आहात?
हो. मी महिन्याच्या पुढं झाले.
बर,
त्यांनी काय काय वस्तू घेऊन गेले आता बंगल्यातून?
नाही, काय नाही, त्यांचे कपडे वगैरे आहेत, बाकी काय
कोणाचे कपडे घेऊन गेलेत?
पण ते तोंड बांधून काय गेलं?
ते गाडी
मग रुमाल लावला त्यांनी.
नाही, ते रुमाल लावला असेल त्यांनी तुम्हाला बघून, पण काही विशेष काय नाही असं.
ते फक्त अ, कपडे नेण्यासाठी आले होते का काही फायली घेऊन गेले अशी माहिती मिळते? काय घेऊन गेले फायलीमध्ये?
नाही नाही, थैली वगैरे काही नाही, त्यांचे कपडे होते त्या गाडीमध्ये, तेच घेऊन.
गाडीमधले कपडे घेऊन गेले, पण घरातून काय घेऊन गेले ते?
काही नाही.
कधी आले होते लोक?
किती
ते रात्री आलते.
रात्री आले होते. पण यांना इथे यांना कोणी पाठवलं होतं?
तेच थांबले होते ना इथे.
नाही ना, कोणी पाठवलं होतं त्यांना
पाहुणे त्यांच्या जवळचे, त्याच्यामुळे थांबले होते.
तरी काय
पाहुणे?
नाही, नातं काय त्यांचं?
नातं काय त्यांचं? नातं सांगा ना, म्हणजे एवढं सगळं तुम्ही सांगताय.
नातं नाही सांगता येणार.
कारण काय म्हणजे
खेडकर, बाळासाहेब खेडकर.
ज्या ज्या
बाळासाहेब.
नाते
मला असं आहे की इतक्या दिवस त्यांचं मूळ गाव कुठलं म्हटलं?
ते वेगळ्या गावचे, आम्ही वेगळ्या गावचे. पाथर्डी.
बीडमध्ये पाथर्डी.
हम्म.
हम्म.
बर, शेवटचा तुमचा काही संपर्क झाला का तुमच्या मालकांसोबत?
नाही, काही
बर, अं, काल जी गाडी आणि पिस्तूल घरातून घेऊन गेले पुणे पोलीस, तेव्हा तुम्ही होते?
नाही.
बर बर
मग आता घरात कोण नाही आता?
नाही.
बर अं, बरं, मला मला एक म्हणायचं
परत चल.
हे ठीक आहे, बस.
होतं की.